नमस्कार मित्र हो, आज आलोत आपण बीडचं रेल्वे स्टेशन बघायला आणि ह्या बीडच्या रेल्वे स्टेशनची माहिती देणार आहे मी आपल्याला. ह्या बीडच्या रेल्वे स्टेशनचं हे जी सी पीने रस्त्याच्या कडाला जी काही माती होती ती माती ह्या बघा हे साफसफाईचं काम चालू आहे. आणि ह्या रस्त्याच्या कडाने खड्डे खांदलेले आहेत बघा. हे झाडं झुडपं लावून आपल्या बीडचं जे काय रेल्वे स्टेशन आहे त्याला सुंदर बनवायचं काम चालू आहे बघा. अत्यंत सुंदर होणार आहे आणि हिरवंगार आपलं बीडचं बस स्टँड एक नंबर होणार आहे बघा, अगदी मस्त. हे दादा आणि ते मामा हे झाडं लावण्याचं काम करत आहे. हे बघा, हे काही झाडं लावून झाले, तयार झालेत, मस्त दिसतंय. हे रस्त्याच्या कडाने झाड लावल्यामुळे हे परिसर बघा अगदी एक नंबर छान दिसतोय. सुरुवातीला आपण हे साफसफाई आणि जे काय झाडं झुडपं लावलेत या गोष्टीचाच व्हिडिओ बनवणार आहे मी सुरुवातीला, आणि नंतर आपण बीडचं रेल्वे स्टेशन बघू, त्याचं विद्युतीकरणाचं काम बघू. अगोदर आपण हे बघा, इकडला परिसर पण काय झाडं झुडपं लावून सज्ज आहे. हा वरल्या साईडचा परिसर पण झाडं झुडपं लावून सज्ज आहे. रस्ता व्यवस्थित बनवला आहे. रस्त्याच्या कडाची जी माती आहे ती माती काढायचं काम चालू आहे. ही जी मातीचा ढिगारा दिसतोय समोर, हा ढिगारा देखील हटवण्यात येणार आहे आणि अगदी स्वच्छ सुंदर परिसर बनवण्याचा प्रयत्न आहे. सतरा सप्टेंबरला या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे. आणि आता आपण विद्युत विभागाकडे येऊ. ही तांब्याची तार आहे, कारण रेल्वेसाठी तांब्याचीच तार लागते. या पोलवरती ज्या तार आहेत ह्या आपल्याला दिसत आहेत, या तारा पण तांब्याच्याच तार आहेत मित्रांनो. ह्या ज्या दोन तारा दिसतात ना मोठाल्या मेन तारा, ह्या तांब्याच्या तारा आहेत आणि ह्या जोडलेल्या बारकुल्या तारा आहेत, या त्यांना दोघीला जॉईन केलेल्या ह्या तारा पण तांब्याच्याच आहेत. आणि अशा प्रकारे ह्या बीडच्या रेल्वेचं विद्युतीकरणाचं काम जोरात चालू आहे, अगदी चांगलं चालू आहे. आणि तीच माहिती मी आपल्यासमोर इथं घेऊन आलोय. फास्ट काम चालू आहे युद्ध पातळीवर. सतरा सप्टेंबर आता जवळ येते तसं. आणि ह्या रेल्वेचं जे इंजिन आहे याच्यावरती वरल्या साईडला एक पाळणा आहे आणि त्या पाळण्यावरती वर्कर लोक बसलेत. समोरच्या साईडला बघितलं तर त्या तारीला टच करून एक चालतंय. ती तारीची लेवल बघायला कुठं तार खाली आली कुठं वरी गेली हे पाहण्यासाठी ते समोरचं. आणि या पाळण्यामध्ये बसून तारीला व्यवस्थित करण्याचं काम हे वर्कर लोक करतात. आणि हेच दृश्य आज आपण इथं पाहत आहोत हा पाळणा रेल्वेचा अलीकड अलीकड आलेला आहे पोलकड आणि हे वर्कर लोक तारीला व्यवस्थित करण्याचं काम चालू आहे.
पाळणा कसा फिरतोय तो.
अगदी लवकरच या रेल्वेच्या विद्युतीकरणाचं काम देखील पूर्ण होणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये डिझेल इंजन धावणार आहे. आता आपण पाहणार आहोत बीडचं रेल्वे स्टेशन मेन इमारत. या इमारतीमध्ये आपण आलेलो आहोत. खालच्या साईडनं प्रवेश केल्यास या ठिकाणी आपल्याला ही जी काही खिडकी दिसते या ठिकाणी ही मावशी एक बाळाला घेऊन उभं राहिलेली आहे. या ठिकाणी ही तिकिटांची खिडकी आहे. याच खिडकीमधून आपल्याला तिकिटांची विक्री होणार आहे, आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे तिकीट याच खिडकीमधून. आणि जो काही हा परिसर आहे हा अगदी स्वच्छ सुंदर बनवलेला आहे. त्याची लाइटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे या परिसराचं. याच्यानंतर आपण वरला परिसर आहे तो आता पाहणार आहोत. वरल्या मजल्याकडे आपण चाललो आहोत. हे बाळ आहे, हे निघालेलं आहे वरी, त्याला देखील कैद केलेलं आहे या कॅमेऱ्यामध्ये. आणि आपण वरचं दृश्य पाहणार आहोत. तिकीट घराकडून आपण आता ज्या ठिकाणी आपण रेल्वेमध्ये बसणार आहोत तिकडे चाललेलो आहोत. म्हणजेच ज्या ठिकाणी आपली रेल्वे थांबणार आहे त्या ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत. तिकीट घरा घराकडून वरती जाण्याचा हा रस्ता मेन ज्या ठिकाणी रेल्वे उभा राहते त्या ठिकाणी. आणि या रस्त्याच्या कडेला लाइटिंगचं जे काम आहे ते पण पूर्ण झालेलं आहे. आणि हे जो मेन थांबा आहे आपला त्याचं दृश्य हे हे मेन थांब्याचं लाइटिंग पी यू पी पूर्ण काम झालेलं आहे. आणि हा परत आपण निघालेलो आहोत ते तिकीट घराकडे, त्याच रस्त्यानं परत निघालेलो आहोत. आणि आज या रेल्वे स्टेशनला पाहण्यासाठी खूप लोकांची गर्दी झालेली आहे. भरपूर लोक आलेले आहेत. या सतरा सप्टेंबरची सर्वांनाच उत्सुकता आहे, कधी एकदा तर सर्व सतरा सप्टेंबर येतो आणि बीडला रेल्वे येईल आणि आम्ही रेल्वेमध्ये प्रवास करू, अशीच बीडकरांच्या मनामध्ये एक उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि हा जो समोर एक रस्ता दिसत आहे हा रस्ता पण चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी दोन्हीही साईडनी रस्ता उपलब्ध आहे या बीडच्या बसस्टँडला. अगदी सुंदर अशी इमारत तयार आहे. हे तिकीट घर पुन्हा एकदा आम्ही दाखवतो आहोत.
आणि ही बाहेरून दृश्य बीडच्या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं हे बाहेरचं दृश्य, हा रेल्वेचा लोगो, हे बीडचं रेल्वे स्टेशन, सुंदर मनमोहक अशी इमारत बीड रेल्वे स्टेशनची तयार झालेली आहे आणि आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये ही इमारत आहे. <clears throat> या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं मत नोंदवा. अगदी युद्ध पातळीवरती हे रेल्वेचं काम सुरू आहे. आणि हे बाहेरचा परिसर आणि आपला आता शेवटचा टप्पा आहे घराकडे जाण्याचा. आपण ह्या बीडच्या रेल्वे स्टेशनचा जो बाहेर बोर्ड लावलेला आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता निघालेलो आहोत आपल्या घराकडे. पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो, या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये.